नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. धुळे जिल्हा ग्रामीणचे आमदार कुणाल बाबा पाटील यांनी घेतली पत्रकार परिषद. लोकसभेचे उमेदवार शोभा बच्छाव यांच्या प्रचारासाठी आज उद्धव बाळासाहेब ठाकरे या ठिकाणी धुळे येथे जेल रोड या ठिकाणी प्रचारासाठी येत आहे. या संदर्भामध्ये कुणाल बाबा यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. तीन वाजता उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आज धुळ्यामध्ये येणार आहे.
जाणवत असेल की गेल्या काही दिवसामध्ये शोभाताईंच्या प्रचाराच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाचा कल हा पूर्णपणे इंडिया आघाडीच्या काँग्रेस पक्षाच्या धुळ्याच्या उमेदवाराच्या पाठीमागे उभा राहिलेला आपल्याला दिसतोय. आणि एक अत्यंत आनंदाची गोष्ट याच्यामध्ये आता अशी घडली आहे की उद्या सात तारखेला दुपारी चार वाजता दुपारी तीन वाजता महाविकास आघाडीचे नेते माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांची सभा ही धुळे शहरामध्ये होऊ घातलेली आहे. आपल्या जेल रोडच्या प्रांगणामध्ये, जेल रोडच्या रस्त्यावरती त्या ठिकाणी उद्धवजींची सभा होते आणि या सभेच्या माध्यमातून उद्धवजी हे धुळे लोकसभेच्या सर्व मतदारांना त्या ठिकाणी संबोधित करणार आहेत. आणि मला असं वाटतं की आतापर्यंत गेल्या पंधरा दिवसामध्ये आपण बघितलं की उद्धवजींच्या ज्या ज्या ठिकाणी सभा झाल्या त्यांना अत्यंत लक्षणीय उपस्थिती लोकांची लाभलेली आहे आणि त्याचाच परिणाम असा झाला आहे की उद्धवजींच्या माध्यमातून, त्यांच्या भाषणांच्या माध्यमातून, त्यांच्या अभ्यासपूर्ण वक्तव्यांच्या माध्यमातून महाविकास आघाडीची अत्यंत प्रखर अशी भूमिका ही सर्वसामान्य मतदारांपर्यंत पोहोचू शकलेली आहे. आणि त्यामुळे उद्धवजींची ही सभा ही आमच्या उमेदवाराच्या दृष्टीने आणि महाविकास आघाडीच्या दृष्टीने ही अत्यंत महत्त्वाची अशी घटना उद्या होऊ घातलेली आहे. मला असं वाटलं वाटतं की ऐतिहासिक घटना म्हणून याच्याकडे आपण बघितलं तरी सुद्धा वावगं होणार नाही. आणि त्यामुळे उद्धवजींच्या या सभेच्या निमित्ताने आपल्या माध्यमातून धुळे लोकसभा मतदारसंघातील, धुळे शहरातील आणि धुळे तालुक्यातील सर्वच मतदारांपर्यंत आपलं आमचं आवाहन हे गेलं पाहिजे की उद्याच्या सभेला जास्तीत जास्त संख्येने त्या ठिकाणी मतदारांनी उपस्थित राहावं आणि उद्धवजींच्या भाषणाचा, उद्धवजींच्या उद्बोधनाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा, अशा प्रकारची विनंती आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही आपल्याला करण्याकरता आपल्याला सर्वांना या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे.
सात मे रोजी जेल रोड येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे येणार आहे. या संदर्भामध्ये शिवसेना व काँग्रेस यांच्या माध्यमातून पत्रकार परिषद घेण्यात आली होती. संपूर्ण ग्रामीण व शहरातील कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन कुणाल बाबा यांनी केले. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.